अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, मी कांचन तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 18 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झाला आहे आणि 2 ऑक्टोबर सर्व पितृ अमावस्येला संपणार आहे. बघा, 8 दिवस झाले पितृपक्ष सुरू होऊन आणि अजून 7 दिवस पितृपक्षातील राहिले, तर वेळ न घालवता मी सांगते तो उपाय आवर्जून करा. तुम्हाला जमेल तितक्या जास्त वेळेस दही आणि भाताचा अतिशय सोपी पण खूप प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या डोक्यावरचा पितृदोष कमी होतो. पितृदोष जर आपल्याला लागलेला असेल तर आपल्याला खूप अडचणींना सामोरे जावं लागतं. घरामध्ये सतत कटकटी, भांडणे होत असतील, त्यानंतर कुठल्याही गोष्टीमध्ये यश मिळत नाही, पैसा येतो पण टिकत नाही, ज्या अशा बऱ्याचशा रोजच्या जीवनातील आपल्या गोष्टी आहेत, तर ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात. याला कुठे ना कुठेतरी पितृदोष कारणीभूत असतो. आपल्याला बघा, घरामध्ये सारखं आजारपण, दुःख, संकट येत आहेत, कर्ज आहे ते फेडलं जात नाही. बघा, कष्ट आपल्याला करायचेच आहेत. आपण जर देवदेव करत बसलो तर पैसा घरात येईल का? नाही. पण आपण कष्ट करतो, त्या कष्टाला नशिबाची साथ मिळणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून अमुक एक उपाय अमुक एक काळात करायला अतिशय महत्त्व असतं. तर पितृपक्षामध्ये तुम्हाला जेवढ्या दिवस जमेल तेवढ्या दिवस हा दही भाताचा उपाय आवर्जून करायचा आहे. पितृपक्षामध्ये तुम्हाला एका ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. याने तुमचे पितृ प्रसन्न होऊन, तृप्त होऊन संतुष्ट होतात आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. तुमची भरपूर प्रमाणात प्रगती होते. बघा, आपण बऱ्याचशा वेळेला आपल्यावर वाईट वेळ आली की आपण दुसऱ्यांना दोष देतो, यांची नजर लागली असेल, त्यांची नजर लागली असेल. तर बघा, आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टी घडतात त्याला कुठे ना कुठेतरी आपण कारणीभूत असतो. हे बघा, आजकाल जळाऊ वृत्ती वगैरे आहे, आपण मान्य करतो, कोणालाही कोणाचे चांगलं झालेले सहन होत नाही, पण आपण पण कुठेतरी कंटाळा करतो, काही गोष्टी करायला आपण विश्वास ठेवत नाही. तर या पितृपक्षामध्ये जमेल तेवढे उपाय करा. बघा, एक वेळ देव तरी आपल्याला माफ करतील, पण पितृ जर एकदा नाराज झाले तर ते आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील. बघा, त्यांच्यामुळे आपण आहोत, पण आपण सेवा करायला विसरतो. आपल्याला असे काहीतरी करायचे आहे की ते खुश होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. या पितृपक्षामध्ये आपल्या घराभोवती वाईट शक्ती ज्या आहेत त्या अदृश्य दृश्य स्वरूपामध्ये वावरत असतात. आपले पितृ जे आहेत ते आपल्याजवळ घुसमळत असतात. बघा, बऱ्याच ठिकाणी प्रॉपर्टीवरून भांडणे होतात, भावाभावात भांडणे होतात. आपल्याला वाटतं त्यांच्या प्रॉपर्टीचा वाटा मिळावा, प्रत्येकाला वाटतं की आपल्याला हिस्सा मिळावा, तर मग त्यांच्यासुद्धा आपल्याकडनं काही अपेक्षा असतात. म्हणून या पितृपक्षामध्ये कंटाळा करू नका. रोज किंवा जमेल त्या दिवशी हा उपाय करायचा आहे. काय काय करायचं बघा, अगदी सोपा उपाय आहे. थोडा भात अर्धी वाटी किंवा एक वाटी मीठ न घालता शिजवून घ्या आणि त्यावर 2 चमचे दही घाला आणि हा भात एका वाटीत किंवा एका द्रोणमध्ये किंवा केळीच्या पानावर तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही गॅलरीमध्ये ठेवा तुम्ही जर बंगल्यात राहत असाल तर तुम्ही कंपाऊंडमध्ये ठेवा किंवा गच्चीवर ठेवू शकता. तर हा तुम्ही दहीभात तेथे ठेवा आणि त्याच्यावर चिमूटभर काळे तीळ टाका आणि हळदी कुंकू अक्षदा त्या द्रोण म्हणा किंवा वाटी म्हणा किंवा केळीच्या पानावरती वाहा. तर ही वाटी तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. पण हा दहीभात कोणत्याही पक्षाने खाल्ला तरी चालेल, अगदी कुत्र्याने खाल्ला तरी चालेल, कोणत्याही पक्षाने खाल्ला तरी चालेल. नंतर प्रार्थना करायची आहे, माफी मागायची आहे. माझ्याकडून चुकलं असेल तर मला माफ करा, तुमचा भरभरून आशीर्वाद आमच्या डोक्यावर नेहमी असू द्या, अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि दही भाताचा द्रोण तेथेच ठेवायचा आहे. तर त्याच्यानंतर जे पक्ष्यांनी खाल्लं तर ठीक, नाहीतर तुम्ही ते दुसऱ्या दिवशी कुत्र्याला टाकू शकता. जर हा ठेवलेला भात एखाद्या पक्षानं खाल्ला तर तुम्हाला त्यांनी माफ केलं आहे असे तुम्ही समजा. तुम्ही दाखवलेला नैवेद्य त्यांनी ग्रहण केलेला आहे. पण समजा तुम्ही दाखवलेला दही भाताचा नैवेद्य पक्ष्यांनी नाही खाल्ला किंवा कोण्या प्राण्याने कुत्र्याने नाही खाल्ला नसेल तर समजा तुमचे पितृ तुमच्यावर खूप भयंकर प्रमाणात नाराज आहेत आणि त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय रोज करायचा आहे. रोज त्यांची माफी मागायची आहे, रोज त्यांना दहीभात ठेवायचा आहे. मग तुम्ही तो दहीभात एखाद्या झाडाखाली टाका, पक्ष्यांनी नाही खाल्ला तर, आणि रोज तुम्ही हा दहीभात ठेवाच. एक दिवस तरी पक्षी दहीभात खातीलच. प्रार्थना रोज करायची आहे, त्यांना अगदी नतमस्तक व्हायचं आहे, त्यांना माफी मागायची आणि रोज हा उपाय करायचा आहे. बघा, तुमचा पितृदोष हळूहळू कमी होतो आणि जेव्हा तुमच्या डोक्यावरचा पितृदोष जायला लागतो तेव्हा घरामध्ये सुखाचं वातावरण होतं. ज्या रोजच्या कटकटी भांडणे आहेत त्या कमी होतात. घरात वायफळ पैसा खर्च कमी होतो. कर्ज जे आहे ते फेडण्यासाठी मार्ग सापडतात. मुलांची प्रगती होते. म्हणजे जे काही तुमच्या जीवनातील अडचणी चाललेल्या असतील त्यांच्यावर तुम्हाला 100% मार्ग मिळेल. घरातील इडापिडा जातील. त्यामुळे तुम्हाला जेवढ्या दिवस जमेल तेवढ्या दिवस हा दही भाताचा उपाय करायचा आहे. सोबत काही काळजी पण घ्यायची आहे. तर दादांनो, माझ्या ताईंनो, घरामध्ये मांसाहार नॉनव्हेज चुकूनही करू नका. अशा चुका आपल्याकडनं होतात, त्यावेळेस आपण काळजी घेत नाही. म्हणून तुम्हाला अतिशय विनंतीने सांगते, पितृदोष कमी करण्यासाठी हे जे 15 दिवस आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहेत. आपल्या जीवनामध्ये आनंद पाहिजे असेल तर मग ह्या काळामध्ये आपण काहीतरी सेवा उपाय केले पाहिजेत, जेणेकरून आपले पितृंचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. ते नाराज असतील ते नाराज होतील नाहीत आणि भरभरून आशीर्वाद ते आपल्याला देतील या पितृपक्षामध्ये. तर तुमच्याकडनं ह्या सेवा व्हायला हव्यात. किंवा बघा, तुमच्या मदत मागायला कुणी तुमच्या दारात आलं असेल किंवा तुमच्या दारावर मुके जनावर आले असतील, तर कोणी काही मागायला आलं असेल तर तुम्ही त्यांना तुमच्या यथाशक्ती दान करा. कारण कमीत कमी त्यांना एखादी पोळी द्या, ग्लासभर पाणी द्या. दानाला खूप महत्त्व आहे. दानामुळे आपले पितृ खुश होतात, आपला पितृदोष कमी होतो. तर बघा, हा पितृ पंधरवाडा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, काही गोष्टी आपल्याला स्वतःहून करायच्या आहेत की जेणेकरून पुढचं आयुष्य आपल्याला अगदी आनंदाचं जाईल. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.